ठाकरेंचा पेट्रोलचा खर्च मी करतो, त्यांनी मालवणी भागात जावं, असं वक्तव्य भाजप नेते आशिष शेलार यांनी केले आहे. तर मालवणीतील जनतेच्या अन्यायाविरोधात आवाज उठवावा, असं म्हणत आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. मी इलेक्ट्रिक कार देतो, त्यांनी मणिपूर जाऊ द्या, पण मुंबईतील मालवणीत जाऊन आमच्या बांधवावर जे अन्याय होतात त्यावर आवाज उठवावा. उद्धव ठाकरे सारखे दोघले माजी मुख्यमंत्री हेच लोक जेव्हा तुमच्याकडे होते तेव्हा ते सर्फसारखे सफेद होते, आमच्याकडे आले तर घोटाळेबाज झाले, असे शेलार म्हणाले. तर उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेवर बोलताना शेलार असेही म्हणाले की, डुबते को तिनके का सहारा ही म्हण उद्धव ठाकरे यांना लागू आहे. स्वतःच्या बळावर निवडणुकीत उभा न राहिला कोणता नेता असेल तर तो उद्धव ठाकरे आहे. त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी एकट्यानं उभं राहावं, असं म्हणत शेलारांनी चॅलेंज केलंय.